विष्णुदास भावे नाट्यमंदिर सांगली या संस्थेच्या ब्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त जेतू नटेश्वर नाट्य संगीत गायन कार्यक्रमाचा उद्घाटन सोहळा साजरा. अखिल महाराष्ट्र नाट्य विद्यामंदिर समितीतर्फे विष्णुदास भावे नाट्यमंदिर या संस्थेच्या ब्याऐंशीव्या वर्धापन दिनानिमित्त जटायू नटेश्वर नाट्यसंगीत गायन कार्यक्रमाचं उद्घाटन प्रतित यश ॲडव्होकेट सौ स्मिता कारदगे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे यांनी केले. प्रमुख पाहुण्यांचा सत्कार अध्यक्ष डॉक्टर शरद कराळे व मेधा केळकर कोषाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. कार्यक्रमातील कलाकारांचा सत्कार संस्थेचे कार्यवाह विलास गुप्ते यांच्या हस्ते करण्यात आले. आभार कार्यवाह विलास गुप्ते यांनी केले. कार्यक्रमाचे संयोजक विश्वस्त सर्वश्री जगदीश कराळे, बलदेव गवळी, आनंदराव पाटील, प्राचार्य भास्कर ताम्हणकर, आर्किटेक्ट विवेक देशपांडे, भालचंद्र चितळे आदी मान्यवर उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.